त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ही निवडणूक समाधान अवतरणे यांच्या भविष्याचा फैसला करणारी निवडणूक नाही आहे ही निवडणूक माझ्या समोर बसलेल्या जनतेच्या भविष्याचा आणि भवितव्याचा फैसला करणारी निवडणूक <laughs> तुम्ही कधी रेस्टॉरंटमध्ये जाता तर रेस्टॉरंटवाला जात विचारता का जिथं चांगलं लागल तिथं जाऊन घुसता <laughs> तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर कधी विचारता का आपल्या जातीचा डॉक्टर आहे त्याच्याकडे करून घ्या तुम्हाला चांगला डॉक्टर पाहिजे मग निवडणुकीत चांगला कर्तबगार आमदार जात पंत धर्म भाषा न बघणारा आणि शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रामध्ये उत्तम काम करणारा समाधान अवताडेंच्या रूपाने एक चांगला उमेदवार उभा आहे आणि मी विशेष करून प्रशांतजींना खरोखर कर धन्यवाद दिल त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांनी यांच्या मागे ते उभे राहिले आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या निवडणुकीत अवताळेजींना प्रचंड मताने विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या अशी विनंती करतो सर मला तुम्ही आधी दिलं नाही मी खोटा आज पाहिल्याशिवाय देत नाही मी गेल्यावर तुम्हाला कळवतो कारण मैं जो बोलता हूं हंड्रेड पर्सेंट डंके की चोट पर करता हूं खोटा आश्वासन पब्लिकला मूर्ख बनवायचा मला धुऊन द्या मी जरा बघतो ना कळवतो तुम्हाला पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद माझ्यावर जोरात म्हणा भारत माता की भारत माता की भारत